हे बघा, मी ना आज विकतच्या बुंदीपेक्षाही एकदम छान मोकळी सुटसुटीत अशी बुंदी बनवून घेतलेली. आता ही बुंदी जरी तुम्हाला चिकट वाटत असली ना तरी ती एकदम मोकळी सुटसुटीत होणार आहे. आता बुंदी आपण हलवून घेतली होती ना, एका परातीत काढून घेतल्याच्या नंतर ना हे बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, कुठेही साखर राहिलेली नाही आहे आणि मोकळी सुटसुटीत असून पण एकदम रसरशीत झालेली आहे. अशी बुंदी जर तुम्ही बनवून ठेवली ना तर एक महिनाभर तुम्ही ही बुंदी खाऊ शकता. तर चला कशी बनवायची ती रेसिपी बघा. आता बेसन पीठ घेताना आपल्याला माप फार महत्त्वाचं आहे आणि बेसन पीठ हे विकतचं घ्या किंवा घरचं घ्या, पण ते एकदम बारीक असं दळलेलं पाहिजे. आता एक बाऊल घेतलेले, हलक्या हाताने आपल्याला हे पीठ दाबून तेवढं भरून मी घेतलेलं आहे. आता एखाद्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ खलवून घ्यायचं आहे. जास्त असं खोलगट वगैरे नका घेऊ, तर असं म्हणजे व्यवस्थित खलवतात. आता ज्या बाऊलने मी पीठ घेतलं होतं त्याच बाऊलने तेवढं भरून आपल्याला पाणी लागणार आहे. म्हणजे जेवढं तुम्ही पीठ घेणार तेवढंच पाणी, तेवढीच साखर इथे लागणार आहे. एकाच वाटीचं, एकाच बाऊलचं, कशाचं पण ते माप तुम्हाला एका साखरेला, पिठाला आणि पाण्याला वापरायचे. आता इथे खलून घेतलं आपण. आता काय करणार आहे आपण, 10 मिनटं हे पीठ आपण भिजायला असंच ठेवणार आहे आणि एवढं पाणी उरलेलं आहे हे सुद्धा आपल्याला नंतरनं लागणार आहे, म्हणून मी तसंच त्यावरती ते भांडं ठेवलेलं आहे. तोपर्यंत ना आपण इथे पाक बनवून घेणार आहे. आता त्याच बाऊलने मी तेवढं साखर भरून घेतलेली, साखरेचं मापसुद्धा मी त्यानेच मोजून घेतलेले. तुम्हाला कमी अजून गोड पाहिजे नसेल तर तुम्ही थोडीशी साखर त्यातली कमी करू शकता. आणि अर्धा बाऊल साखरेमध्ये पाणी घातलेलं, म्हणजे एक पूर्ण बाऊल भरून साखर घेतली ना त्याच बाऊलने अर्धे बाऊल पाणी घातलेले. आता इथे पाकाला उकळी आली की 2 मिनटं फक्त पाक आपल्याला इथे शिजून घ्यायचा. इथे एक तारी पाक बनवायचा नाही, तर पाकाची हलकीशी तार अशी तुटली पाहिजे, फक्त हलकी तार तुटलेली पाहिजे, एक तारीसारखी अशी तार तुटली नाही पाहिजे. आता इथे आपलं काय झालेलं आहे, पाक आपला इथे बनून तयार झालेला आहे. तार एक तारी अशी पूर्ण तार तुटत नाही, पण असं चिपचिप अशी तार आपली तुटते. तर इथे पाक झाला आहे आपला बनून तयार. आता साईडला पाक आपण इथे ठेवून घेणार आहे. पाक बनवून 10 मिनिटांनंतर ना आपलं पीठ तुम्ही इथे बघू शकता छान भिजलं गेलेलं.
आता एक झाऱ्या घेतलेला आहे जो आपला घरात असतो तोच. पीठ झाऱ्यावरती घातलं, पीठ खाली गळत नाही, म्हणजे काय, पीठ आपलं घट्ट आहे. मग काय करायचं आहे, जे पाणी आपलं शिल्लक राहिलं होतं तेच पाणी यामध्ये घालायचं आणि हलवून घ्यायचं आणि परत झाऱ्यावरती घालायचं. पीठ पडतंय पण खूप कमी वेळाने ही कळी खाली पडते. आपल्याला संग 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 म्हणजे एक पडली का लगेच दुसरी पडली पाहिजे, असं पीठ आपल्याला इथे लागणार आहे. मग काय करायचं आहे, परत आपल्याला चमच्याभर पाणी यामध्ये घालून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता परत चमच्याभर पाणी मी घातलेलं आहे आणि पीठ परत मी इथे परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि इथे येलो फूड कलर जो असतो ना तो इथे मी घालून घेतलेला आहे. आपण इथे बुंदी पिवळी बनवतोय, कलरफुल बनवत नाही. आणि मग आपल्याला झाऱ्यावरती परत घालून घ्या. इथे बघू शकता एक संघ अशी कळी पडते, एक पडली का दुसरी कळी पडते, म्हणजे आपलं पीठ काय आहे परफेक्ट असं आपलं इथे खलून घेतलेलं आहे. आता तेल तापायला ठेवणार आहे. शक्यतो काय करायचं आहे, बुंदी बनवताना तेल जास्त ठेवायचं आणि असं एखादी पसरट भांडं आपल्याला लागणार आहे. तेल तापलं की आपल्याला हाताची एक ईत असते ना, हाताची म्हणजे करंगळीपासून अंगठ्यापर्यंत असा हात आपण उभा धरला तर एक ईत तयार होते. त्या इतीच्या अंतरावरती आपल्याला झाऱ्या धरायचा आणि बुंदी जेवढी तेलात बसेल तेवढीच आपल्याला कळी पाडून घ्यायची. कळी पाडली. आता ही बुंदी आपण बुंदीसाठी बनवतोय किंवा खारी बुंदी किंवा चिवड्यासाठी बनवत नाही, म्हणजे ती अशी पूर्ण आपल्याला कडक अजिबात बनवून घ्यायची नाही. तर थोडीशी तिला ना हलकीशी अशी ती त्याच्यामध्ये ना नरमपणा राहायला पाहिजे, अशी बुंदी आपल्याला इथे तळून घ्यायची. पूर्ण अशी कुरकुरीत बुंदी ही तळून अजिबात घ्यायची नाही. आणि गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, झाऱ्या आपल्याला कुठे हलवायचा नाही आहे आणि तेलामध्ये जास्त कळी पाडायची नाही. जेवढं तेलात बसेल तेवढीच आपल्याला इथे कळी पाडून घ्यायची. अशी निथळून आपल्याला ही बुंदी इथे काढून घ्यायची या पद्धतीने. आता जर तुम्हाला ही बुंदी कलरफुल पाहिजे नसेल तर तुम्ही हिरवा किंवा लाल कलरचा रंग यामध्ये थोडा थोडा मिसळू शकता आणि कलरफुलसुद्धा तुम्ही इथे बुंदी बनवू शकता. किंवा तुम्हाला पिवळ्या रंगाची ती नसन पाहिजे तर तुम्ही जो नारंगी रंग असतो तुम्ही तो सुद्धा कलर यामध्ये घालून तशा कलरची तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. आता विकतची बुंदी खूप महाग असते, पण अगदी अर्धा किलोच्या पिठात आणि अर्धा किलोच्या साखरेत, अर्धा किलोच्या तेलामध्ये ही आपली 2 किलो जवळजवळ बुंदी बनवून तयार होते. इथे बुंदी आपली तयार झालेली आहे तळून.
तुम्ही बघू शकता अशी नरम पाहिजे, जास्त कडक नाही पाहिजे. आता इथे पाक जो आहे ना तो आपला कोमट झालेला आहे. लय जास्त गरम पाकात घालायची नाही बुंदी, फक्त कोमट पाक थोडासा हलकासा असा गरम पाहिजे आणि मग त्यामध्ये आपल्याला बुंदी घालायची. एक चमचा विलायची पावडर घालून त्यामध्ये हलवून घेतलेली आहे आणि नंतर बुंदी घालून पाकामध्ये बुंदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची या पद्धतीने. आता लगेच आपल्याला दुसऱ्या एखाद्या पसरट ताटामध्ये परातीमध्ये बुंदी लगेच अशी पसरवायची नाही आहे, तर अशीच आपल्याला ही मुरायला ठेवायची. जवळजवळ एक तासभर आपल्याला ही बुंदी अशी आपण मुरायला पाकात ठेवली होती. वरती तर ती कोरडी झाली आहे, पण खाली तुम्हाला इथे दिसते अजून चिकट आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, एखाद्या पसऱ्यात तुमच्याकडे परात असेल ना, त्या परातीत ही बुंदी घालून तुम्ही रात्रभर ही बुंदी अशी झाकून वरच्या कपड्याने झाकून पसरून ठेवायची. म्हणजे बुंदी काय होतं एकदम मोकळी सुटसुटीत पडते. अशी चिकट न झालेली, एकदम मोकळी सुटसुटीत, साखर न जास्त लागलेली ही बुंदी ना तुम्ही एकदा बनवली ना तर महिनाभर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवली तर महिनाभरसुद्धा तुम्ही ही बुंदी खाऊ शकता. तिला काही होत नाही, वास मारत नाही आणि एकदम मोकळी सुटसुटीत राहते. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम दाणेदार मोकळी सुटसुटीत आणि मोकळी झाली ना तरी तिच्यामध्ये पाक पूर्ण शोषून घेतलेला आहे, म्हणजे रसरशीतसुद्धा ही आपली बुंदी इथे बनून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपण घरगुती बुंदी कशी बनवायची ही रेसिपी इथे.